प्रोटॅगनिस्ट म्हणून. तर I was very excited. पण अं, आम्ही दोन वर्ष तीन वर्षापूर्वीच आपण भेटलो होतो लॉंग बॅक, तेव्हा पूर्ण माझी फिल्मॉग्राफी त्यांना आम्ही दाखवली होती. तर कुठे ना कुठे एक फिल्मॉग्राफी बघून सरांचा एक विश्वास बसला आणि त्यांनी स्वतः म्हणजे डोक्यावरती हात ठेवून म्हटलं की I will launch you something. तर अ, ऐसा में कोई एक गॉडफादर आके कहते हैं कि I launch you, ये एक एक्टर के लिए बहुत बड़ा ड्रीम. और आप देख सकते हैं कि रोल भी ऐसा है, संग्राम सिंह शेखावत एकदम फियर्स है, लार्जर देन लाइफ है, तो वो करने में बहुत मजा आया.
नहीं, जिन उन्होंने जब
कुठं
तू धनवा म्हणून आहेत डिरेक्टर ह्याचे, तर अ, त्यांची पण एक कमबॅक फिल्म आहे. त्यांनी जिद्दी, ऐलान वगैरे बरेचच पिक्चर केले होते अगोदर, पण गुड्डू सर खूप अ, एक लकी हँड आहेत, कारण अ, शाहरुख खान सरांची पहिली पिक्चर दिवाना त्यांनी डिरेक्ट केली होती.
हो.
मग अ, दलजीत दोस- दोसांझला पण त्यांनी लॉन्च केला होता लायन ऑफ पंजाब म्हणून. तर एक काइंड ऑफ हे माझा लॉन्च झाला होता त्यांच्या त्यांच्या निमित्त. <laughs> नाही, सिमिलर म्हणजे कसं आहे सर, आता ते अजय देवगण सरांचा एक रेफरन्स आहे आपल्यासमोर, बरोबर आहे. तसंही सलमान सरांचा पण एक दबंगचा एक रेफरन्स आहे आपल्याकडे म्हणून. पण माझं एक वेगळं व्हर्जन आहे, ओरिजिनॅलिटी माझ्या ह्याच्यामध्ये. आता ऑब्व्हियसली मी ह्यांना खूप कौतुक करतो, पण ह्यांच्या त्यांच्या सारखा मी करू शकत नाही.
हो.
हा, जेव्हा हा रोल मला ऑफर झाला तेव्हा सगळ्यात अगोदर हेच माझ्याकडे चॅलेंज होतं की आपलं ओरिजिनल काहीतरी आपण करून दाखवावा, कारण आता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत लोकांनी पाहिलंय आणि त्याच्या त्याच्यामध्ये प्रेम पण दिलंय, स्वीकार पण केलेला आहे. तर म्हणून एक मोठी जबाबदारी झाली की ह्या सिनेमातून असं आपला एक ओरिजिनल कॅरेक्टर कसं निघून येतो ते दाखवायचं गरजेचं होतं. तर एकदम
थोडीफार स्टोरी सांगा.
स्टोरी सर, एक वन फिअरलेस कॉप आहे, अं, तो ऑर्डरसाठी थांबत नाही, जस्टिस डिलिव्हर करतो. एकदम emotional driven action entertainer, mass entertainer म्हणतात ना आपण, तसे तसं एक. आणि अंडरकव्हर ह्याच्यामध्ये ऑपरेशन पण आहे, म्हणून नाव Romeo S three ठेवलेलं आहे. Romeo is the undercover operation. त्याच्यामध्ये एक पॅरलल कॅरेक्टर पण आहे, जर तुम्ही पाहिलं असेल, अज्जू झालेला तो. तो अज्जू म्हणजे एक ड्रग पेडलर आहे त्याच्यामध्ये.
करप्ट थोड़ा बहुत ये.
हा, कारण म्हणजे is a drug peddler म्हणजे. तर एक दोन कॅरेक्टर्स प्ले करण्याची म्हणजे एक संधी मिळाली, तर त्याच्यामध्ये ना एक स्कोप मोठा होऊन जातो. आता ॲज अ पोलीस ऑफिसर काही गोष्टी तुम्ही करू शकत नाही, you are always you know एक बॉडी लँग्वेज वेगळी आहे. पण अज्जू ह्याच्यामध्ये मला सगळं करता आलं, तर that was a very major plus point. तर तुम्हाला ते दोन व्हर्सटॅलिटी म्हणजे त्याच्यामध्ये दिसायला मिळेल, दोन character difference, even walk, style, बोलायची पद्धत सगळं चेंज करून आम्ही बनवलं त्याच्यात. तर स्टोरी खूप एंगेजिंग केलेली आहे त्यांनी.
पलक तिवारी.
इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्टचा रोल करते त्याच्यामध्ये. Palak Tiwari is playing investigative journalist who tackles the Goa drug cartel आणि त्याच्यामध्ये ती कशी माझी हेल्प करताना पकडली जाते आणि how I have to now take care of drug cartel plus the main villain who you have seen, plus how I save Palak. It's a that is a story, पण the way it has been shot ना, ते खूप इंटरेस्टिंग प्लॉट आहे.